हरवलं हरवलं. लाल लाल तुऱ्याचं अन काळ्या काळ्या पखाचं, लाल लाल तुऱ्याचं काळ्या काळ्या पखाचं, कोंबड माझं हरवलं ग, कोंबड माझं हरवलं. लाल लाल तुऱ्याचं अन काळ्या काळ्या पखाचं, ए कोंबड माझं हरवलं ग, कोंबड माझं हरवलं. लाल लाल तुऱ्याचं अन काळ्या काळ्या पखाचं, कोंबड होत माझ लई देखणं, कोंबड होत माझ लई देखणं, अन एका पायानं होत लंगड. अरे कोंबड होत माझ लई देखणा, अन एका पायानं होत लंगड. हे कोंबड माझ हरवलं ग, कोंबड माझ हरवलं, कोंबड माझ हरवलं ग, कोंबड माझ हरवलं. लाल लाल तुऱ्याचं अन काळ्या काळ्या पखाचं, कोंबड माझं हरवलं ग, कोंबड माझं हरवलं. ठीक आहे, क्लॅप गो.